इकडे बघा, बाहेरची पण लोक आले आहेत पुलाचं पाणी बघायला. सागर, सुनील. आज आपले घोटगावाची अवस्था तुम्ही बघू शकताय. नदीचं पाणी पूर्ण गावामध्ये घुसलेलं आहे आणि हा ब्रिजचा काम चालू आहे, पण जेणेकरून आता 2-3 महिने झाले आहेत, पण तिथे काहीच दिसत नाही आहे. तर आपले गावकरी आहेत, बघूया त्यांची समस्या काय आणि ते काय सांगतात.
कमीत कमी 6.5 महिने झाले काम चालू आहे, पण माझ्या अंदाजात अजून तरी 2 महिने काम पूर्ण झालं पाहिजे, तेव्हा लोकांना समजेल का नाल्याची कशी परिस्थिती आहे ना, केमिकल किती गावामध्ये सोडतात.
मग याविषयी तुम्ही काय बोलाल?
आम्ही याविषयी काही नाही बोला. आम्ही महानगरपालिकेला त्याच्या हलगर्जीपणामुळे काम हा त्यांनी फास्ट करावा.
मग आता तुम्हाला काय वाटतंय, तिकडनं येणारी लोक आणि इकडनं येणारे लोक यांच्यावर आता काय परिणाम होणार आहे, जे कामाला जातात, स्कूलमध्ये जातात?
आमच्या जे चाकरमानी आहेत त्यांचं पण आता हाल झालेत आणि सर्व ऑटो स्टँड, रिक्षावाले त्यांचे बी हाल झाले. त्या नीट तोंड वासून बघतात.
मग रिक्षावाले काय करतील, जे गावातून कॅम्पाकडे जातात भाडं घेऊन, त्यांचं कसं होणार आहे?
त्याही आता फक्त मासं पकडायचं काम करा, त्यांना पर्याय नाही, त्याला पर्याय काही.
आणि या साईडला जी JCB पडलेली आहे तिचं काय आहे, तुम्ही बोलाल?
ते वाहून जाऊ दे, काय नाही.